नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला फुगा बाही दाखवणार आहे. पाच इंच उंची असलेल्या बाहीची इथे आपण फुगा बाही बघणार आहोत. म्हणजे शॉर्ट जी फुगा बाही असते ती आता इथे तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, इथे जर तुम्हाला कमी पडलं अस्तर तर अशा पद्धतीने तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे आणि जेवढं आपल्याला लागतं तेवढं घ्यायचं आहे. तर बघा, इथे तुम्हाला ते सुद्धा मी सांगणार आहे की आपल्याला किती लागतं. तर बघा, इथे तुम्हाला मापे सांगते आता मी. तर बघा, आपल्याला प्लेट्स टाकण्यासाठी फुगा बाही तयार करण्यासाठी चार इंच वाढवून घ्यायचं आहे. तर बघा, दुहेरी कापड घेतलेलं आहे हे बघा अशा पद्धतीने, आणि त्यात मी चार इंच वाढवून घेतलेलं आहे. त्यापुढे बघा आठ इंच ही माझी बाही घडी आहे, म्हणजे छातीचं माप जे बत्तीस इंच आहे त्याच्यासाठी ही बाही बसणार आहे. तर बघा, जेवढं अस्तर घेतलेलं आहे तेवढंच इथे मी ब्लाऊज पिसाचं कापड घेतलेलं आहे. तर बघा, वेगवेगळ्या मापांसाठी म्हणजेच नऊ इंच बाही घडी असली, दहा इंच बाही घडी असली तर तुम्ही इथे प्लेट्स ज्या टाकतो आपण त्यासाठी एक एक इंच वाढवून घ्यायचं आहे. नऊ इंचासाठी पाच इंचावरती घ्यायचं आहे, दहा इंचासाठी सहा इंचावरती घ्यायचं आहे, अशा पद्धतीने घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, ब्लाऊज पिसाचं कापड आपल्याला सुईचं धरायचं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि खालची साईड बघा अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. जेवढं आपलं मार्जिन आहे तेवढं इथे आपल्याला गुंतवायचं आहे आणि ही टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने ही टीप मारून झालेली आहे. त्याच्यावरून आपल्याला दाबटीप सुद्धा देऊन घ्यायची आहे, कारण आपल्याला खालच्या साईडला पट्टी दुमडायची नाही. तर खाल दंडाच्या साईडला जे बाहीचं कापड असणार आहे तिथे सुद्धा आपल्याला प्लेट्स ठेवायच्या आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने इथे आपण दाबटीप सुद्धा टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, वरच्या साईडने सुद्धा आपण एक दाबटीप टाकून घेऊ, जेणेकरून अस्तर आत जाईल आणि ब्लाऊज पिसाचं कापड हे वर राहील. तर अस्तर वर दिसून द्यायचं नाही, कारण आपल्याला खालच्या साईडने पट्टी जोडायची नाही या पद्धतीने. त्यानंतर बघा, पूर्ण हे अस्तर ब्लाऊज पिसाचे कापडाला जो जॉईन करून घ्यायचं आहे बघा आपल्याला अशा पद्धतीने. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं तर दोन्ही फुगा बाही आपण स्लीव्ज तयार केल्यानंतर दोन्ही स्लीव्ज आपल्या एकाच साईडच्या तयार होतात. तर तसं होऊ नये यासाठी मी इथे अशी पद्धत दाखवलेली आहे. या पद्धतीने घ्यायचं आहे आणि पूर्ण स्लीव्ज प्लेट्स टाकून तयार केल्यानंतर आपल्याला याला बाहीचा आकार द्यायचा आहे. तर बघा, हे कापड इथे अस्तर जॉईन करून झालेलं आहे ब्लाऊज पिसाला. त्यानंतर परत एकदा इथे आपण माप समजून घेऊया. तर बघा, चार इंच हे आपण प्लेट्स टाकण्यासाठी वाढवून घेतलेलं होतं, त्यापुढे आपली आठ इंच बाही घडी. आता प्लेट्स टाकण्यासाठी आपल्याला पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
खालच्या साईडने सुद्धा आणि वरच्या साईडने सुद्धा आपण पाच इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत. आता हे पाच इंचाचं जे मार्किंग आहे तेवढ्यात आपल्या प्लेट्स पडणार आहेत. तर बघा दंडाच्या साईडने म्हणजे शोल्डरला जोडतो ना ती साईडने, त्या साईडने आधी आपल्याला प्लेट्स टाकायच्या नाहीत, दंडाच्या साईडने आपल्याला आधी प्लेट्स टाकायच्या आहेत. तर बघा खालच्या साईडला तुम्हाला अर्धा ते पाऊण इंच जेवढं तुम्हाला खालच्या साईडला टिपेच्या खाली प्लेट्स सोडायच्या आहेत तेवढं तुम्ही सोडायचं आहे. इथे मी अर्धा इंच सोडलेलं आहे, ते सुद्धा खूप छान दिसत आहे. तर तुम्ही पूर्ण टीप मारून झाल्यावर बघू शकता. तर अशा पद्धतीने बघा अर्धा इंच खालच्या साईडला सोडत मी इथे ह्या प्लेट्स टाकत आहे. तर बघा प्लेट्स सुद्धा माझ्या पूर्ण एकसारख्या आहेत, अर्धा अर्धा इंचाच्या मी पूर्ण ह्या प्लेट्स घेतलेल्या आहेत, त्याच्यापेक्षा कमी घेतलेल्या नाहीत आणि त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा घेतलेल्या नाहीत. तर बघा खालच्या दंडाच्या साईडच्या ह्या प्लेट्स आपल्या टाकून झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता खालच्या साईडने मी अर्धा इंच मार्जिन सोडत टीप मारून घेतलेली आहे, प्लेट्सची जी टीप आहे ती. त्यानंतर वरच्या साईडने आहे अशा प्लेट्स आपल्याला बघा आहे अशा प्लेट्स आपल्याला घ्यायच्या आहेत या पद्धतीने. तर बघा दुसरी सुद्धा बाही इथे मी तयार करून घेतलेली आहे या पद्धतीनेच घेतलेली आहे. तर त्याचं दोन्हींचं तुम्हाला मी दाखवणार आहे की दोन्ही बाही ज्या आहेत आपल्या त्या वेगवेगळ्या साईडच्या कशा तयार करायच्या. तर अशा पद्धतीने आपण इथे प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. तर बघा एक्स्ट्राचे धागे दोरे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा अशा पद्धतीने हे दोन्ही जे बाहीचे कापड आहे ते मी एकसारखे हातरून घेतलेले आहेत. बघा दंडाच्या साईडने व्यवस्थित धरायचं आहे, आपलं दंडाची साईड जी प्लेट्सची आहे ती बरोबर दंडाच्या साईडला आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही आपण जी पेपर कटिंगची बाही घेतलेली आहे ती आपल्याला ठेवायची आहे आणि दोन्ही बाह्या आपल्या वेगवेगळ्या साईडच्या तयार होतील अशा पद्धतीने ऍडजस्ट करायचं आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी पेपर ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने बाहीचा आकार इथे देऊन घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने बाहीचा आकार दिल्यानंतर आपल्याला त्याच्यावरून टिप सुद्धा मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आता हे डायरेक्ट कटिंग करून नाही घ्यायचं, आधी आपल्याला याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा जे खडूने मार्किंग आपण केलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला टिप घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या बाहीचा आहे असा आकार येईल. आणि पूर्ण आकार टिप मारून झाल्यानंतर आपल्याला बाहीच्या आकारानुसार कात्रीने कट करून घ्यायचं आहे. तर बघा टिप मारल्यामुळे अस्तर जे आहे ते ब्लाऊज पिसाला सोडणार नाही, त्याचबरोबर ह्या प्लेट्स ज्या आहेत त्या सुद्धा निघणार नाहीत. अशा पद्धतीने कात्रीने कट केल्यानंतर आपल्या प्लेट्स ह्या निघू शकतात. त्यासाठी आधी आपल्याला टिप मारून घ्यायची आहे आणि नंतरच कात्रीने कट करून घ्यायचा आहे बाहीचा आकार. त्यानंतर बघा ही बाही ज्या साईडची झालेली आहे त्याच्या विरुद्ध दिशेची आपल्याला बाही तयार करायची आहे. तर बघा इथे मध्य सुद्धा काढून घेतलेला आहे. ज्यावेळेस आपण शोल्डरला ती जोडू तर त्यावेळेस व्यवस्थित मध्ये निघेल अशा पद्धतीने. त्यानंतर बघा आता ही सुद्धा बाही आपल्याला बरोबर मार्किंग करून काढून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे विरुद्ध दिशेला, जेणेकरून आपल्या दोन्ही स्लीव्ज वेगवेगळ्या हाताच्या तयार होतात. तर याला सुद्धा खडूने आधी मार्किंग करून घ्यायचं आहे बघा, पेपर कटिंग ठेवून आणि नंतर त्याच्यावरून टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर ही स्लीव्ज तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर त्यानंतर बघा हे एक्स्ट्राचं कापड आता आपण कट करून घेणार आहे. तर व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे बघा. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पेपर कटिंग वापरून दोन्ही स्लीव्ज वेगवेगळ्या बाजूच्या तयार करू शकता. तर हे तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच एक लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला काही जर समजलं नसेल तर तुम्ही नक्की मला विचारा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे आपण जे ब्लाऊजला जोडतो तिथे सुद्धा बाही व्यवस्थित करून घ्यायची आहे एकसारखी. तर बघा आता आपण इथे ही ब्लाऊजला बाही जोडून घेऊया. तर इथे तुम्हाला मी एक बाही जोडून दाखवत आहे. तर बघा बरोबर आपण खडूने मार्किंग जे केलेलं आहे तिथून आपल्याला टिप घ्यायची आहे मध्यभागापासून. तर दोन्ही साईडला आपल्या प्लेट्स ज्या आहेत त्या बरोबर आल्या पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे. मागे जास्त प्लेट्स व्हायला नको आणि पुढे कमी प्लेट्स व्हायला नको, किंवा पुढे जास्त प्लेट्स झाल्या आणि मागे कमी प्लेट्स आल्या असंही व्हायला नको, याची काळजी घ्यायची आहे. तर बघा ब्लाऊज घातल्यानंतर प्लेट्स ह्या एकसारख्या दिसल्या पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी व्यवस्थित मार्किंग करायचं आहे आणि मध्य काढायचा आहे प्लेट्सचा. त्यानंतर बघा एक टिप मारून झाल्यानंतर आपल्याला इथे डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली बाही ही व्यवस्थित बसेल. तर बघा अशा पद्धतीने इथे आपली एक बाही बसवून झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीची इथे बाही तयार झालेली आहे फुगा बाही. तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा.